नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेरी नाल्याचे पाणी कृष्णा नदीच्या पात्रात मिसळत असल्याने सांगलीकर नागरिक प्रचंड संतप्त झालेत. सांगलीकरांनी शेरी नाल्यातील पाणी थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पाठवले. शेरी नाल्याचा प्रश्न तात्काळ न सुटल्यास याच दूषित पाण्याने त्यांना अभिषेक घालण्याचा गंभीर इशारा देण्यात आलाय. तसेच महापालिकेच्या आगामी निवडणुकीवर देखील बहिष्कार घालणार असल्याची माहिती सतीश साखरकर यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या sangli करू चांगली या लोकप्रिय घोषणेनंतर सांगलीत भाजपचे वारे वाहू लागले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील sangli मिरजेतून नागरिकांनी भाजपलाच मोठा कौल दिला. मात्र शेरी नाल्याचा प्रश्न सोडवण्यात अजूनही सरकारला यश आले नाही. सध्या शेरी नाल्यातील दूषित पाणी थेट कृष्णा नदीच्या पात्रात मिसळत असून सांगलीकरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. एक वर्षापूर्वी विधानसभेमध्ये कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा विषय गाजला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेरी नाला STP प्लांटसाठी प्रस्ताव पाठवावा, त्याला तात्काळ मंजुरी दिली जाईल असे सांगितले होते. मात्र सदर प्रस्ताव मंजुरीसाठी महाराष्ट्र शासनाकडे गेल्या 7 ते 8 महिन्यापासून पडून आहे. त्यामुळे आक्रमक झालेल्या सांगलीकरांनी कृष्णा नदीत मिसळलेले शेरी नाल्याचे पाणी कॅनमध्ये भरून थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पाठवत आपला संताप व्यक्त केलाय.
सांगलीच्या शेरीनाल्याचा प्रश्न हा सांगलीकरांच्या पाचीला पुजल्यागत आहे. गेल्या 60-70 वर्षापासून ह्याच्यावर राजकारण झालं, कोट्यावधी रुपये आणले, मात्र सांगलीकरांच्या पदरी निराशाच पडलेली आहे. चालू वर्षी सुद्धा आता दिवाळीला महापालिकेने ज्या मोटरी चालू करून पाण्याचा उपसा करायला पाहिजे शेरीनाल्याचा, तो न करता सुस्त प्रशासन टक्केवारीत आणि वेगवेगळ्या ह्याच्यात व्यस्त असल्यामुळं शेरीनाल्याचं पाणी कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं इथल्या रोज येणारे पोहायला येणारे नागरिक असतील व आम्ही सामाजिक संघटनेने आज नवीन मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना तसेच महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी ह्या शेरीनाल्यावरचा 102 कोटी रुपयाचा STP प्लॅनचा प्रस्ताव जो अजून 6 महिने झालं पडून आहे, ते आमदार खासदार असतील मंत्री असतील यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही शेरीनाल्याचं पाणी ह्या मुख्यमंत्र्यांना महापालिका प्रशासनाला भेट देण्यासाठी इथं भरून घेतलेलं आहे. एवढ्यावर ह्या राज्य सरकारनं आणि महापालिका प्रशासनानं जर तात्काळ हा प्रस्ताव मंजूर नाही केला तर ह्याच शेरीनाल्याच्या पाण्यानं त्यांना अभिषेक घातल्याशिवाय सांगलीकर जनता आता स्वस्थ बसणार नाही.